एकदा फक्त माहिती घेतली काय घटनेची, काय घटना झाली आहे नेमकी. मी गृहमंत्र्याला काही बोललो नाही. त्या दिवशी केंद्रीय गृहमंत्री होते, राज्याचे गृहमंत्री दिवसभर माझ्यासोबत होते. फर्म आहे, ज्यांची चूक असेल त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि त्यामुळे पोलिसांनी कोणाचाही मुलगा असो, माझ्या की अजून सर्वसाधारण माणसाचा, एकदा फक्त माहिती घेतली काय घटनेची, काय घटना झाली आहे नेमकी. मी गृहमंत्र्याला काही बोललो नाही. त्या दिवशी केंद्रीय गृहमंत्री होते, राज्याचे गृहमंत्री दिवसभर माझ्यासोबत होते. पण मला वाटतं मी एकाच भूमिकेवर स्ट्रॉंग आहे आणि फर्म आहे, ज्यांची चूक असेल त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यानंतर सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात राहणाऱ्या परिवारांनी कुठल्याही प्रकारची अशा पद्धतीचे कोणत्याही घटना मान्यच नाही आहे. आणि त्यामुळे पोलिसांनी कोणाचाही मुलगा असो, माझ्या की अजून सर्वसाधारण माणसाचा, आता एकच भाग आहे, गाडी चालवणाऱ्यावर कुठला गुन्हा, गाडीमध्ये बसणाऱ्यावर कोणते गुन्हे, यावर त्याचा तपास सुरू आहे. गाडी चालवणारा व्यक्ती हे लक्षात आले आहे, गाडीत बसणारे लक्षात आले आहे. त्यामुळे एवढाच पार्ट आहे की चालवणाऱ्यावर का आणि बसणाऱ्यावर का, हाच पोलीस तपास करताय.